नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट नुकताच समोर आली आहे, ज्यामध्ये एका मालिकेनं प्रचंड मोठी बाजी मारली आहे तर एका मालिकेला प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. तर चला पाहूया कोणती ठरली आहे स्टार प्रवाहची टी आर पी किंग मालिका. तर मित्रांनो, नंबर पाचवरती आता आहे येड लागलं प्रेमाचं. या मालिकेला चार सातचा टी आर पी मिळाला आहे. नंबर चारवरती आहे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेला पंचावन्नचा टी आर पी मिळाला आहे. नंबर तीनवरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं. या मालिकेला पाच पॉईंट पाचचा टी आर पी मिळाला आहे. नंबर दोनवरती आहे लक्ष्मीचे पाऊल आणि या मालिकेला पाच पॉईंट सातचा टी आर पी मिळाला आहे. तर नंबर एकवरती राज्य करते ती म्हणजे ठरलं तर मग ही मालिका. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेने टी आर पीचे रेकॉर्ड्स आता मोडले आहेत. या मालिकेला सात पॉईंट सातचा टी आर पी मिळाला आहे. सायली अर्जुनचा लग्न सोहळा मालि या मालिका पुन्हा एकदा पहिल्या स्थानावर येऊन आलेला आहे. तर एकेकाळी टॉप पाचमध्ये असलेली प्रेमाची गोष्ट या मालिकेचा पत्ता आता कट झालेला आहे. प्रेमाची गोष्ट मालिका तेजस्विनी सोडल्यानंतर मालिकेचा टी आर पी प्रचंड घसरलेला आहे. या मालिकेचा ठराविक टी आर पी समोर आला नसला तरी मालिका टॉप पाचमधून आता बाहेर पडलेली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात या मालिकेला आपला घाशा गुंडाळावा लागू शकतो. तर या आहेत स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप पाच मालिका. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील तुमची आवडती मालिका कोणती हे कमेंट करून नक्की सांगा.